अकोल्यात कूलरचा शॉक लागून एकाचा मृत्यू झालाय. अकोला जिल्ह्यातील मडसूर गावात ही दुःखद घटना घडली आहे. कूलर चालू करत असताना कूलर स्पर्श झाल्याने जोरदार विजेचा शॉक लागला. यात अडोतीस वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. नितीन गजानन वानखडे असे शॉक लागून मरण पावलेल्या व्यक्तीचे नाव आहे. या घटनेने सर्वीकडे हळहळ व्यक्त होत आहे. आपण कूलरमध्ये पाणी भरताय अथवा कूलर सुरू असताना त्याला हात लावता तर सतर्कता बाळगा, कारण अकोल्यात कूलरमध्ये पाणी भरताना विजेचा धक्का लागून आतापर्यंत सात वर्षीय चिमुकलीसह एका पोलिसाला जीव गमवावा लागलाय. आता पुन्हा नितीन गजानन वानखडे वय अडोतीस वर्ष हे कामावरून घरी परतले असता घरातील कूलर बंद पडले म्हणून त्यांनी कूलर चालू करायचा प्रयत्न केला. कूलरला स्पर्श करताच त्यांना विजेचा धक्का बसला व कूलर त्यांच्या अंगावर पडला. विजेचा जोरदार शॉक लागला. ही घटना त्यांचे वडील व पत्नीच्या लक्षात येताच विद्युत पुरवठा खंडित केला आणि त्यांचा उपचारार्थ अकोला पोहोचण्यापूर्वीच वाटेतच दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी व दोन लहान मुले असा परिवार आहे. काही दिवसांपूर्वीच पाणी भरताना भिंतीवरील वायरीला स्पर्श झाल्याने जोरदार विजेचा धक्का लागून पोलीस दलातील अंमलदार गणेश रामराव सोनोने यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. तर दुसऱ्या घटनेत अकोला शहरातील शिवसेना वसाहत येथील युक्ती अमोल गोगे असे या मरण पावलेल्या चिमुकलीचे नाव आहे. युक्ती ही घरात खेळत असताना कूलरजवळ गेली आणि कूलरमधील विजेचा धक्का लागल्याने या मुलीचा जागेवरच मृत्यू झाला होता. दरम्यान कूलरला असलेल्या बटनांची एक वायर कटून त्यामधील करंट कूलरच्या जाळीला लागला. संपूर्ण कूलरमधून विजेचा प्रवाह सुरू असतानाच युक्तीचा हात कूलरला लागला होता. त्यातून ही दुर्घटना घडली होती. आता पुन्हा कूलरचा शॉक लागून मृत्यू झाल्याची अकोल्यातली ही तिसरी घटना आहे.
नितीन गजानन वानखडे, राहणार मडसूर, वय सदोतीस, हे अ, काल रात्री अ, परवा दिवशी सकाळी अ, दुपारी का कामावरून येत असताना त्यांना घरातील कूलरचा थोडं सफाई करत असताना अचानक करंट लागला आणि त्यांना गावातील अ, मित्रमंडळींनी उपचारादरम्यान अ, ताबडतोब अ, नेण्याचे प्रयत्न केले, परंतु उपचारादरम्यान जात असतानाच त्यांचा अचानक मृत्यू झाला. याची पूर्ण गावाला हळहळ आहे.